वाक्यपृथक्करण, उद्देश, उद्देशांग आणि विधेयांग. उद्देश, उद्देश विस्तार, विधेय. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मराठी व्याकरणाचा पुढचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे वाक्य पृथक्करण. आता वाक्य पृथक्करण म्हणजे काय ते पहिल्यांदा समजून घ्या. पृथक म्हणजे वेगळे करणे, पृथक म्हणजे वेगळे करणे. आता वाक्यरूपी कुटुंबामध्ये, जसं आपल्या घरामध्ये एक कुटुंब असतं आणि कुटुंबाचा कोणीतरी एक प्रमुख असतो आणि त्या कुटुंब प्रमुखावर इतर काही जण अवलंबून असतात. ओके, तसं वाक्यरूपी कुटुंबामध्ये क्रियापद हे प्रमुख असतो आणि वाक्यात काय कोणकोणते घटक असतात? कर्ता असतो, कर्म असतं, क्रियापद असतं, विधानपूरक असतं. ओके, असे वेगवेगळे घटक असतात. यांच्या परस्परांची, या शब्दांचे परस्परांची जे संबंध असतात, हे संबंध दाखवणं आणि ते वेगळे करणे यांचा काय संबंध आहे, यालाच आपण वाक्य पृथक्करण असं म्हणायचं. आता एखादा शब्द आहे, एखाद्या शब्दाची पूर्णपणे व्याकरणदृष्ट्या माहिती सांगणं, त्याला आपण काय म्हणायचं? व्याकरणाचा पदपरिस्फोट म्हणायचं. ओके, त्याचं काय म्हणायचं? व्याकरण पदपरिस्फोट. पण वाक्य पृथक्करण म्हणजे काय? त्या वाक्यातील जे महत्वाचे घटक आहेत, हे वाक्यातील महत्वाचे घटकांचा एकमेकांशी संबंध दाखवून, संबंध लावून ते त्यांचं वेगळेपण सिद्ध करणं. हा वेगळा शब्द आहे, हा कर्म आहे, हा कर्ता आहे, हे असं वेगळेपण सिद्ध करणं, याला काय म्हणायचं? वाक्य पृथक्करण. आता पहिली गोष्ट, वाक्यरूपी कुटुंबामध्ये सर्वात महत्वाचा घटक कोणता?
क्रियापद.
क्रियापद. म्हणजे त्याला आपण विधेय म्हणू. काय म्हणू आपण त्याला? विधेय. विधेय म्हणजे काय?
क्रिया क्रियापद.
विधेय म्हणजे काय? क्रियापद. ओके, आता या क्रियापद क्रियापदामध्ये जर समजा आपण खातो, पितो, रडतो, गातो, नाचतो, ही क्रियापद आहेत. याच्यामध्ये मूळ धातू कोणते आहेत? खा, पी, रड, नाच, गा, हे काय आहेत?
पी रड
मूळ धातू आहेत. त्याला आपण नारा नारी कोण काय असा प्रश्न विचारला तर काय उत्तर मिळतं आपल्याला?
कर्ता.
कर्ता मिळतो. ओके, म्हणजे खाणारा कोण, मग तो काय आला? कर्ता. खा-, खाणारा कोण, पिणारा कोण, रडणारा कोण, म्हणजे कर्ता आला. मग त्याला काय म्हणायचं? वाक्यरूपी कुटुंबाचा तो महत्वाचा घटक, तो एक, तो कोणता घटक आला मग?
कर्ता.
कर्ता. कर्ताला मग आपल्या वाक्य पृथक्करणामध्ये उद्देश म्हणायचं. काय म्हणायचं?
उद्देश.
उद्देश. कळलं का तुम्हाला?
हो.
उद्देश म्हणजे काय लक्षात ठेवायचं? उद्देश म्हणजे कर्ता.
कर्ता.
आता उद्देशाची माहिती देणारा शब्द जर असेल तर त्याला म्हणायचं उद्देश विस्तार. काय म्हणायचं?
उद्देश विस्तार.
उद्देश विस्तार. उद्देशाची माहिती देणारा शब्द त्याला म्हणायचं उद्देश विस्तार. आता दुसरा घटक आहे म्हणजे उद्देश आणि उद्देश विस्तार याला एकत्रितपणे उद्देशांग म्हणायचं. काय म्हणायचं? उद्देशांग.
आता दुसरा महत्वाचा घटक कोणता? अजून कोणता घटक असतो वाक्यामध्ये? कर्म असतं. कर्म म्हणजे काय? खातो, पितो, रडतो, गातो, हे जे आहेत याच्यातला मूळ धातू शोधायचा खा, आणि तिची क्रिया कोणावर, खाण्याची क्रिया कोणावर, पिण्याची क्रिया कोणावर, आहे का नाही? राम आंबा खातो, खाण्याची क्रिया कोणावर? आंब्यावर. म्हणजे वाक्यरूपी कुटुंबामध्ये कर्म सुद्धा एक महत्वाचा घटक आहे. म्हणजे मग दुसरा घटक आला त्याच्यामध्ये कर्म, आणि कर्माची जर माहिती दिली तर त्याला म्हणायचं कर्माचा विस्तार. काय म्हणायचं?
कर्म विस्तार.
कर्माचा विस्तार. कर्म आणि कर्म विस्तार. ओके. आता विधेय, विधेय म्हणजे क्रियापद. खातो, कोठे खातो? येथे खातो, तेथे खातो, किती वेळा खातो? दोनदा खातो, तीनदा खातो. ओके. कसा खातो? हळू खातो, सावकाश खातो. क्रियापदाची माहिती देणारे जे शब्द आहेत याला म्हणायचं क्रियापदाची विधेय विस्तार. काय म्हणायचं?
विधेय विस्तार.
विधेय विस्तार. विधेय विस्तार. ओके. आणि काही काही शब्द असे असतात, काही काही वाक्य अशी असतात की त्याच्यामध्ये फक्त कर्ता आणि क्रियापद असतं, म्हणजे ते अकर्मक वाक्य असतात, पण तरी देखील त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करत त्याच्या वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. म्हणजे फक्त कर्ता आणि क्रियापद घेऊन, म्हणजे कसं, राम झाला, राम झाला म्हणजे राम काय झाला माहित नाही. मग आता राम, मी जर म्हटलं राम राजा झाला, मग राजा हा शब्द काय करतोय? त्या वाक्याला अर्थ पूर्ण करण्यासाठी मदत करतोय. म्हणजे ते विधान पूर्ण करण्यासाठी एक पूरक म्हणून येतोय, कॉम्प्लिमेंटरी येतोय. म्हणून याला काय म्हणायचं? विधान पूरक.
पूरक.
काय म्हणायचं?
विधान.
विधान पूरक. म्हणजे अकर्मक वाक्यामध्ये विधान पूर्ण करण्यासाठी येणे आलेले जे शब्द असतात त्यांना काय म्हणायचं? विधान पूरक. मग आपण विधेय पाहिलं, विधेयाचा विस्तार, विधानपूरक, कर्म, कर्मविस्तार, उद्देश, उद्देश विस्तार. आता उद्देश आणि उद्देश विस्तार जो आहे याला म्हणायचं उद्देश विभाग किंवा उद्देशाचा उद्देशांग. म्हणजे काय म्हणायचं याला? उद्देश विभाग.
विभाग.
काय म्हणायचं याला? उद्देश विभाग. आणि जो क्रियापद म्हणजे विधेय, विधेय विस्तार, विधानपूरक, कर्म, कर्माचा विस्तार, हे एवढे सगळे जे शब्द आहेत ना, ह्या सगळ्या शब्दांना, एवढ्या सगळ्या शब्दांना काय म्हणायचं आपण? विधेय विभाग किंवा विधेयांग. काय म्हणायचं?
विधेय.
विधेयांग किंवा
उद्देश.
विधेय विभाग. काय म्हणायचं? विधेय विभाग. विधेय विभागामध्ये काय काय येतं सांगा? विधेय विभागामध्ये काय काय येतं?
कर्म, कर्मविस्तार, विधान, कर्मविस्तार, विधेय, विधान, विधेयाचा विस्तार, विधानपूरक.
वा वा, कर्म, कर्माचा विस्तार, विधेय, ओके, अजून, हो चालेल. तर एवढ्या पद्धतीने एवढे आपण हे घेतलेले कर्म, कर्म विस्तार, विधानपूरक, विधेय विस्तार. आपण आता काय करू, एखादं उदाहरण आपण चेक करू आणि ते याच्यामध्ये टाकू. तुम्हाला असा प्रश्न असतो, काय प्रश्न असतो? अं, राम आंबा खातो, याच्यामध्ये उद्देश कोणतो?
विधेय कोणतं, असा एखादा प्रश्न असतो. तर एमपीएससीने किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्या तलाठी, ग्रामसेवक किंवा सरळ सेवेच्या जेवढ्या परीक्षांमध्ये जेवढे उदाहरण आहेत तर ते उदाहरण आपण पाहूया. तर पहिलं उदाहरण पाहू आपण, राम राजा झाला. आता मला सांगा, पहिली गोष्ट ते असा चार्ट तयार करा आणि चार्ट तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा विधेय टाका. विधेय म्हणजे काय? वाक्यरूपी कुटुंबाचा प्रमुख घटक म्हणजे तो कोणता आला?
प्रमुख.
राम राजा झाला. आता झाला या शब्दामध्ये झाला या शब्दामध्ये मूळ धातू कोणता आहे?
झा.
झा आहे का?
नाही.
हो.
हो.
काय आहे? हो. होणारा कोण?
राम.
राम. राम काय आला मग? उद्देश आला. राम काय आला? उद्देश आला. आता राम झाला असं म्हटलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का? नाही. मग राम काय झाला? राजा झाला. राजा हा शब्द काय करतोय? माहित म्हणजे हे विधान पूर्ण करण्यासाठी आलेलं आहे. राजा हे काय आलं? विधान पूरक. काय आलं? विधान पूरक. ओके. आता अजून एक वाक्य सांगतो तुम्हाला. शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. मग आपण दिसतो हे याच्यामध्ये काय टाकायचं? क्रियापद टाकायचं. आता दिसणारा कोण? गुलमोहर.
गुलमोहर.
दिसणारा कोण? गुलमोहर.
गुलमोहर.
मग गुलमोहर काय आलं?
उद्देश.
उद्देश आलं. मग गुलमोहर दिसतो. आता गुलमोहर कसा दिसतो?
मोहक.
मोहक दिसतो. मोहक काय आलं?
विधानपूरक.
विधान पूरक आलं. गुलमोहर मोहक दिसतो.
दिसतो.
आता कुठे दिसतो?
शरीराच्या चांदणे.
शरदाच्या चांदण्यात. म्हणजे क्रियापदाची माहिती देणारे शब्द आले. म्हणजे शरदाच्या चांदण्यात, शरदाच्या चांदण्यात हे काय आलं?
विधेय विस्तार.
विधेय विस्तार आलं. काय आलं? विधेय विस्तार. मग पहिलं वाक्य कळलं का? राम राजा झाला, गुलमोहर काय दिसतो?
मोहक दिस
शर शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो.
दिसतो.
राम आंबा खातो, कुठे येईल? राम खातो काय आलं?
विधेय.
विधेय म्हणजे क्रियापद. खाणारा कोण?
राम.
राम. खाण्याची क्रिया कोणावर?
आंब्यावर.
मग आंबा हे काय आलं?
कर्म.
कर्म आलं. मग आता राम आंबा खातो अशा पद्धतीने आपण या काय केलं, हे हे वाक्य लिहिलं. अजून हे सरळ सेवेमध्ये किंवा तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये एमपीएससी मध्ये खूप काही उदाहरण विचारले, ते सगळे उदाहरण आपण एक एक उदाहरण घेऊया. आता आपण एक हे उदाहरण पाहू. ते स्थल सूर्यनारायण रोज असे संधी प्रकाशाने सारवतो. आता याच्यामध्ये पहिली गोष्ट क्रियापद कोणतं म्हणजे विधेय कोणतं? सारवतो. सारवतो हे काय आलं?
विधेय.
विधेय आलं. सारवतो हे काय आलं?
विधेय.
विधेय आलं. आता सारवणारा कोण?
सूर्यनारायण.
सूर्यनारायण. मग सूर्यनारायण काय आलं?
उद्देश.
सूर्यनारायण हे उद्देश आला. सूर्यनारायण काय आला? उद्देश. सारवणारा कोण? सूर्यनारायण. सारवण्याची क्रिया कोणावर झाली?
स्थलावर.
स्थलावर. म्हणजे स्थल काय आलं?
कर्म.
कर्म आलं. आणि कर्माची माहिती काय? ते स्थल. कोणतं? ते स्थल. म्हणजे ते स्थल कर्म आणि कर्म विस्तार आलं. आता सारवतो, कुठे सारवतो?
केव्हा सारवतो?
रोज.
रोज सारवतो. ओके, रोज असे. आणि कशाने सारवतो? संधी प्रकाशाने.
संधी प्रकाशन.
मग रोज असे संधी प्रकाशाने, हे सगळे काय आले?
विधेय विस्तार.
विधेय विस्तारामध्ये आले. या वाक्यामध्ये काय नाहीये? विधानपूरक नाही आणि उद्देशाचा विस्तार देखील नाहीये. मग तुम्हाला विचारलेले याच्यामध्ये उद्देश कोणता, विधेय कोणतं, हे अशा पद्धतीचं वाक्य तुम्हाला विचारलेलं आहे. आता पुढचं आपण पुढचं वाक्य पाहू. बघा वाक्य, अलीकडे मी तुम्हाला एकही पत्र लिहिले नाही, हे वाक्य आहे. आता ह्याच्यामध्ये संयुक्त क्रियापद आहे. लिहिले नाही हे काय आलं? संयुक्त क्रिया म्हणजे विधेय काय आलं? लिहिले नाही. लिहिले नाही हे संयुक्त क्रियापद आलं. हे कळलं तुम्हाला? लिहिले नाही. बर, लिहिणारा कोण? न लिहिणारा कोण? मी.
मी.
मग मी काय आला?
उद्देश.
उद्देश आला. मी काय आला? उद्देश. आता लिहिण्याची क्रिया कोणावर?
पत्रावर.
पत्रावर. म्हणजे पत्र काय येईल?
कर्म.
कर्म येईल. पत्र हे काय आलं?
कर्म.
कर्म आलं. आता पत्राची माहिती काय? तुम्हाला एकही, तुम्हाला एकही, हे काय आलं?
तुम्हाला.
कर्माचा विस्तार आला. आणि लिहिले नाही. आता अलीकडे हा शब्द कोणाची माहिती देतोय? लिहिण्याची माहिती देतोय. कोणाची?
लिहिले.
लिहिण्याची माहिती देतोय, म्हणजे लिहिण्याची वेळ दाखवते. काय? अलीकडची वेळ. अलीकडची वेळ म्हणजे अलीकडे हे काय आलं?
विधेय विस्तार.
विधेय विस्तार आलं. बघा, अलीकडे मी तुम्हाला एकही पत्र लिहिले नाही.
नाही.
शक्यतो कर्म असणाऱ्या वाक्यामध्ये विधानपूरकाची तेवढी आवश्यकता नसते. जेव्हा कर्म नसतो ना त्यावेळेस आपल्याला विधानपूरकाची आवश्यकता पडते. पाहूया आपण तिसरं उदाहरण पाहू. त्याचा धाकटा मुलगा आज फुटबॉलच्या सामन्यात चांगला खेळला. आता पहिली गोष्ट याच्यामध्ये क्रियापद म्हणजे विधेय. विधेय आहे काय?
खेळ.
खेळला. विधेय काय आलं? खेळला. क्रियापद आपल्याला शोधलं की लगेच आपल्याला सापडतं. शेवटचं शक्यतो क्रियापद हे शेवटी असतं. ओके, आता खेळणारा कोण?
मुलगा.
मुलगा. मग मुलगा घ्यायचं, काय घ्यायचं?
उद्देश.
उद्देश. उद्देश म्हणजे कर्ता. मुलगा खेळला. आता मुलाची माहिती काय? तो त्याचा धाकटा आहे.
याचा धाकटा.
त्याचा धाकटा ही उद्देश विस्तार आला. काय आला? उद्देश विस्तार. आता खेळण्या खेळण्याची क्रिया कोणावर? फुटबॉलच्या सामन्यावर.
सामन्यावर.
काय सामना? कशावर? सामन्यावर. आणि सामना कशाचा?
फुटबॉलचा.
फुटबॉलचा. कशाचा?
फुटबॉलचा.
फुटबॉलचा. हा कर्मविस्तार, फुटबॉलचा सामना. आता कसा खेळला? चांगला खेळला. कुठे खेळला?
केव्हा खेळला? आज खेळला. म्हणजे आज आणि चांगला हे काय करतायत? क्रियापदाची माहिती देत आहेत, म्हणून याला काय म्हणायचं? विधेय विस्तार.
विधेय विस्तार.
याला काय म्हणायचं?
विधेय.
विधेयाचा विस्तार म्हणजे विधेय विस्तार. आज चांगला खेळला हा आला विधेय विस्तार. पाहूया अजून एक उदाहरण. आता पुढचं वाक्य, मधुला आंबा आवडतो.
आंबा.
आता याच्यामध्ये विधेय कोणतं आलं? आवडतो.
आवडतो.
आवडतो हे काय आलं?
विधेय.
विधेय. मधुला आंबा आवडतो. आता आवडणारा आवडणारा कोण?
आंबा.
आवड आवडणार नाही, कोणाला आवडतो? मधुला.
मधुला.
मग मधुला हे काय आलं?
उद्देश.
उद्देश. आणि आवडण्याची क्रिया कोणावर?
आंब्यावर.
आंब्यावर. मग आंबा हे काय आलं?
कर्म.
कर्म आलं. याच्यामध्ये उद्देश काय आला?
मधुला.
मधुला. मधुला आंबा आवडतो.
आवडतो.
आता शरद आनंदाने रसगुल्ले खातो. खाणारा कोण?
शरद.
आणि खातो हे काय आलं? विधेय.
विधेय.
खातो खाणारा कोण?
शरद.
शरद. मग शरद हे काय आलं?
उद्देश.
उद्देश आला. ओके, शरद खातो. आता शरद काय खातो?
रसगुल्ले.
रसगुल्ले. मग खाण्याची क्रिया कोणावर?
रसगुल्ले.
रसगुल्ल्यावर. रसगुल्ले काय आलं?
कर्म.
कर्म आलं. आता कसा खातो तो?
आनंदाने.
आनंदाने खातो. म्हणजे खाण्याची माहिती म्हणजे कोणाची माहिती?
विधेय विस्तार.
विधेयाची माहिती. म्हणजे आनंदाने खातो, म्हणजे आनंदाने हा शब्द काय आला?
विधेय विस्तार.
विधेय विस्तार आला. ओके, आता पुढचं, शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. मग क्रियापद कोणतं म्हणजे विधेय कोणतं?
दिसतो.
दिसतो हे विधेय का? दिसतो हे काय आलं? विधेय आलं. आता दिसणारा कोण?
गुलमोहर.
गुलमोहर. मग गुलमोहर काय आलं?
उद्देश.
उद्देश आलं. गुलमोहर हे उद्देश आलं. आता गुलमोहर दिसतो, मी असं एवढंच वाक्य म्हटलं तर गुलमोहर दिसतो वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का? नाही. म्हणजे गुलमोहरचा अर्थ पूर्ण करण्या, गुलमोहर दिसतो या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी एक शब्द आलेला आहे, तो कोणता?
मोहक.
मोहक. मग मोहक हा शब्द काय आला?
विधानपूरक.
विधानपूरक. आता कोठे दिसतो, केव्हा दिसतो, कसा दिसतो याची माहिती. कोठे दिसतो, केव्हा दिसतो?
शरदाच्या चांदण्यात.
शरदाच्या चांदण्यात. शरदाच्या चांदण्यात. मग शरदाच्या चांदण्यात हा शब्द काय आला? विधेयाचा विस्तार आला. काय आला? विधेयाचा विस्तार. कळलं का तुम्हाला हे वाक्य?
हो.
गुलमोहर, शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. हे सगळे जेवढे उदाहरणं विचारले हे सगळे स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेले उदाहरण आहेत. पंढरपूरचा गवळी रोज सकाळी काळ्या म्हशीची धार चळा चळा काढतो. आता काढतो, काढतो हे काय आलं?
क्रिया.
विधेय. क्रियापद म्हणजे काय? विधेय. काढतो. काढणारा कोण?
गवळी.
गवळी. मग गवळी काय आलं?
उद्देश.
उद्देश आला. गवळी कुठला? गवळीची माहिती काय? तो कुठला आहे?
पंढरपूरचा.
मग पंढरपूरचा हे काय आलं?
उद्देश विस्तार.
उद्देश विस्तार आला. पंढरपूरचा गवळी केव्हा बरं काय काढतो किंवा काढण्याची क्रिया कोणावर?
म्हशीवर.
नाही, काढण्याची क्रिया धारेवर.
धारेवर.
काढण्याची क्रिया कोणावर?
धारेवर.
धारेवर. धार, धारीची माहिती काय? ती कोणाची धार आहे?
काळ्या म्हशीची.
काळ्या काळ्या म्हशीची.
काळ्या म्हशीची. मग काळ्या म्हशीची हा काय आला?
कर्मविस्तार.
कर्मविस्तार. मग काळ्या म्हशीची धार एवढं कर्म कर्म विस्तार आला. आता कुठे काढतो, केव्हा काढतो, कसा काढतो?
रोज सकाळी.
रोज सकाळी, रोज काढतो, सकाळी काढतो. कसा काढतो? चळा चळा काढतो. मग रोज सकाळी चळा चळा हे काय आलं? विधेय विस्तार आलं. काय आलं?
विधेय विस्तार.
विधेय विस्तार. आता ती सुंदर दिसते, क्रियापद म्हणजे विधेय कोणतं?
दिसते.
दिसते. विधेय कोणतं? दिसते. आता दिसणारी कोण?
ती.
ती. दिसणारी कोण?
ती.
ती. आणि ती दिसते असं म्हटलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण नाही होणार. म्हणजे सुंदर हा शब्द ते वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आला. म्हणजे ती सुंदर दिसते, मग सुंदर काय आलं?
विधानपूरक.
विधान पूरक आलं. ती सुंदर दिसते. आता बघा, गुरुजी रागावलेले दिसतात. कसं येईल सांगा बरं? गुरुजी काय येईल? गुरुजी हे उद्देश आलं, दिसतात हे विधेय आलं.
उद्देश. विधेय.
आता रागावलेले हे काय आलं?
विधानपूरक.
विधानपूरक. आता रागावलेले, आनंदी आहे ना, हे शब्द काय आले? विधान पूर्ण करण्यासाठी आले. गुरुजी रागावलेले दिसतात. किंवा आंबा गोड निघाला, आंबा हे काय आलं? उद्देश आला. निघाला हे काय आलं? विधेय आलं. आंबा कसा निघाला?
गोड.
गोड निघाला, खराब निघाला, नासका निघाला. हे जे शब्द आहेत ना, हे काय येत आहेत? ह्या म्हणजे हे माहिती म्हणजे हे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी येत आहेत. म्हणजे गोड, खराब, नासका हे काय आले? विधान पूरक आले. अजून स्पर्धा परीक्षेत विचारलेले काही उदाहरण पाहूया आपण. ओके, आता पुढचेही काही उदाहरण घेतले. तत्पूर्वी हे एक उदाहरण थोडंसं कन्फ्युज आहे बघा. मधुला आंबा आवडतो. आवडणारे काय? आंबा. मग आंबा जे आहे ना, हे आंबा इथं कर्मामध्ये नाही येणार. हा, आंबा हे याच्यामध्ये येईल. कशामध्ये? उद्देशामध्ये येईल. कशामध्ये येईल? उद्देश. म्हणजे कर्ता कोण आहे? आंबा. आपण ते काही वाक्य पाहिलं बघा, त्याला थंडी वाजते, वाजणारी काय? थंडी. मला चंद्र दिसतो, दिसणारा काय?
चंद्र.
चंद्र. मग चंद्र काय आला? कर्ता आला. त्याच्यानंतर अजून एक वाक्य होतं, राजाला मुकुट शोभतो, शोभणारा काय?
मुकुट.
मुकुट. मुकुट काय आहे त्याच्यामध्ये?
कर्ता.
करताय. त्या वाक्यांवरून त्या वाक्यांवरून मधुला आंबा आवडतो, आवडणारा काय?
आंबा.
आवडणारे काय? आंबा. आंबा हे काय आलं मग याच्यामध्ये?
उद्देश.
उद्देश आला. त्याला थंडी वाजते, वाजणारी काय? थंडी. मग थंडी काय आला? कर्ता आला. मग थंडी, मुकुट, चंद्र हे जे शब्द आहेत ना, हे काय येतील?
उद्देश.
उद्देश येतील. लक्षात ठेवा, हा एक वाक्य आपलं थोडं चुकलं होतं. आता हे बाकीचं पुढचं वाक्य भाऊ, अर्णवने सुरेल गाणे म्हटले. अर्णवने सुरेल गाणे म्हटले.
म्हणजे मधुला आंबा आवडतो, आंबा हे काय आलं?
कर्ता.
कर्ता आलं. मग तुमचं म्हणणं मधुला काय येईल? तर मधुला जे आहे ना ते विधानपूरक मध्ये येईल. कशामध्ये येईल?
विधान.
विधानपूरक मध्ये. आता बघा, अर्णवने सुरेल गाणे म्हटले. आता म्हटले हे काय आलं?
विधेय.
विधेय आलं. म्हटले, म्हणणारा कोण?
अर्णव.
अर्णव. मग अर्णव काय आला? उद्देश आला. म्हणण्याची क्रिया कोणावर झाली?
गाणे.
गाण्यावर झाली. गाणे कसे? सुरेल. मग कर्म विस्तार आलं. म्हणजे विधेय अंगामध्ये कर्म, कर्म विस्तारामध्ये सुरेल गाणं ते विधेय आलं. हे वाक्य झालं. एकदा बागेत खेळताना आमचा कुत्रा काळूराम हौदात पडला. आता याच्यामध्ये पडला हे काय आलं?
विधी.
विधेय आलं. पडणारा कोण? काळूराम. पडणारा कोण?
काळूराम.
आमचा कुत्रा. कुत्र्याचं काय नाव आहे?
काळूराम.
काळूराम आहे. म्हणजे आता कुत्रा कोणाचा?
आमचा.
पडणारा कोण? कुत्रा.
पूर्ण.
कधी पडला? एकदा पडला. केव्हा पडला? बागेत खेळताना पडला. ओके. आता कुठे पडला? हौदात पडला. म्हणजे एकदा एकदा बागेत खेळताना, एकदा बागेत खेळताना आणि हौदात, एवढे शब्द काय आले? एवढे शब्द काय आले? एकदा बागेत खेळताना एवढे शब्द काय आले त्याच्यामध्ये?
विधेय विस्तार.
विधेय विस्तार आला. आता कुत्रा, कुत्रा, कुत्र्याची माहिती काय आहे? तो आमचा आहे. मग आमचा कुत्रा, आमचा हा शब्द काय आला?
उद्देश विस्तार.
उद्देशाचा विस्तार. आणि कुत्र्याचं नाव सुद्धा दिलेलं आहे काळूराम. म्हणजे आपण इकडं आमचा कुत्रा इकडं टाका तरी सुद्धा चालेल उद्देश विस्तारामध्ये. आणि कुत्र्याचं नाव काय आहे? काळूराम. मग काळूराम काय येईल याच्यामध्ये?
उद्देश.
उद्देशी. बघा, काळूराम आमचा कुत्रा, आमचा कुत्रा काळूराम, म्हणजे काळूराम उद्देश घ्यायचा. काळूरामची माहिती काय? आमचा कुत्रा येतो, मग तो उद्देश विस्तारामध्ये गेला. आणि पडला, पडला हे काय आलं? क्रियापद. कोठे पडला? हौदात पडला. कसा पडला? खेळताना पडला. कधी पडला?
एकदा बागेत.
एकदा बागेत. म्हणजे एकदा बागेत खेळताना हौदात हे काय आले? काय आले?
विधेय विस्तार.
विधेय विस्तार आले. आता पांढरे स्वच्छ दात मुखात शोभा देतात. देतात हे काय आलं?
विधेय.
बोला, देतात हे काय आलं?
विधेय.
विधेय. आता देण्याची क्रिया कोणावर? दातावर. दात कसे? पांढरे स्वच्छ. काय दात कसे? पांढरे स्वच्छ. म्हणजे पांढरे स्वच्छ दात मुखात शोभा देतात. मग आता शोभा देण्याची क्रिया कोणावर झाली? हा, मुखात झाली.
मुख.
मग मुखास शोभा हे काय आले?
कर्म आलं.
कर्म.
मुखास आणि शोभा हे काय आलं? कर्म आलं. म्हणजेच कर्म कर्म विस्तार यामध्ये याच्यामध्ये हे. आता गांधीजींना सुताच्या माळा अधिक आवडत, जसं ते आपण मधुला आंबा ते घेत ना तसंच वाक्य येईल. गांधीजींना सुताच्या माळा अधिक आवडत, मग आवडत हे काय आलं?
विधेय.
आवडत हे विधेय आलं. आता आवडणारे काय?
सुताच्या माळा.
माळा. माळा कशाच्या?
सुताच्या.
सुताच्या. माळा कशाच्या? सुताच्या. सुताच्या काय आलं?
उद्देश विस्तार.
उद्देश विस्तार आलं. माळा काय आलं? उद्देश आलं. ओके. आता मग गांधीजींना हा शब्द कशामध्ये जाईल तो?
विधानपूरक.
विधानपूरक. कशामध्ये जाईल तो? विधान पूर्ण करण्यासाठी मदत करणारा विधानपूरक. आता आवडत, किती आवडत? अधिक आवडत.
अधिक.
क्रियापदाची माहिती, याला काय म्हणायचं? विधान सॉरी ते विधेय विस्तार आलं. पाहूया अजून दोन तीन वाक्य. बघा हे पुढचे दोन तीन वाक्य पाहू आणि आपण थांबू. सर्कशीतील विदूषकाने उपस्थित प्रेक्षकांना भरपूर हसविले. आता हसविले काय आलं?
विधेय.
क्रियापद म्हणजे विधेय, हसविले. ओके. आता हसविणारा कोण?
विदूषक.
विदूषक. मग विदूषक काय आलं?
उद्देश.
उद्देश आला. आता विदूषकाची माहिती काय? तो कुठला आहे?
सर्कशीतील.
सर्कशीतील. मग सर्कशीतील काय आलं?
उद्देश विस्तार.
उद्देश विस्तार आला. सर्कशीतील विदूषक, विदूषकाने. ओके, जसा शब्द आहे तसाच घेऊन टाकायचा, हसविले. आता हसविण्याची क्रिया कोणावर झाली?
प्रेक्षकांवर.
प्रेक्षकांवर. मग प्रेक्षकांना हे काय झालं?
कर्म.
कर्म झालं. आता प्रेक्षकांची माहिती काय? ती उपस्थित, म्हणजे हे काय आलं? उपस्थित हा शब्द काय आला?
कर्मविस्तार.
कर्माचा विस्तार. आता किती हसवलं?
भरपूर.
भरपूर हसवलं. म्हणजे क्रियापदाची माहिती म्हणजे विधेयाची माहिती म्हणजे विधेय विस्तार. उपस्थित प्रेक्षकांना भरपूर हसवलं, हे एक वाक्य झालं. गावातील लोक परोपकारी होते. होते काय आलं?
विधेय विस्तार.
विधेय. ओके. होते मध्ये मूळ धातू आहे अस.
अ.
असणारे कोण? लोक.
लोक.
लोकांची माहिती काय? ते कुठले आहेत?
गावातील.
गावातील. म्हणजे हा उद्देश विस्तार आला, गावातील लोक. आता होते कसे होते?
परोपकारी.
परोपकारी. माहिती आहे त्याची, परोपकारी. मग परोपकारी हे काय आलं?
विधानपूरक.
विधानपूरक. ओके. त्याच्यानंतर एके दिवशी युद्ध बंद झाल्याची येऊन बातमी थडकली.
थर्ड.
थडकली हे काय आलं?
विधेय.
विधेय आलं. थडकणारी कोण?
बातमी.
बातमी. मग बातमी काय आलं?
उद्देश.
उद्देश आलं. ओके. बातमीची माहिती काय?
एके दिवशी.
युद्ध बंद झाल्याची.
युद्ध.
बातमीची माहिती काय?
युद्ध.
युद्ध बंद झाल्याची. मग युद्ध बंद झाल्याची हा हे शब्द काय आले? उद्देश विस्तार.
उद्देश विस्तार.
आणि कधी थडक, कधी येऊन थडकली?
एके दिवशी.
एके दिवशी, एके दिवशी येऊन थडकली, एके दिवशी येऊन थडकली. म्हणजे हे जे शब्द आहेत एके दिवशी येऊन, हे शब्द काय आले? क्रियापदाची माहिती देणारे म्हणजे विधेय विस्ताराला. तर अशा पद्धतीने वाक्यपृथक्करण हा घटक मी तुम्हाला समजावून दिलेला आहे आणि स्पर्धा परीक्षेत आलेली सर्व उदाहरणं, आतापर्यंतची आलेली सर्व उदाहरणं मी याच्यामध्ये तुम्हाला यांचा संपूर्णपणे व्यवस्थित तुम्हाला समजावून दिले. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चांगली कमेंट करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला येणारा माझा पुढचा व्हिडिओ लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.